नमस्कार, SakhiCollection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हार्ट शेप साईजचा blouse डिझाईन दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. बघा, शोल्डर घेतलेला आहे इथे मी तीन इंच आणि अकरा इंचाचा आपल्याला गळा रुंदी उंची घ्यायची आहे गळ्याची. आता इथं तीन इंचावर परत मी मार्किंग करते आणि गोलाकार देते गळ्याला. आता इथं आपल्याला हार्ट शेप द्यायचा आहे, त्याच्यामुळे थोडासा खालच्या साईडला मार्किंग करून तर इथं आपण आकार देऊन घेऊयात. हे बघा अशा प्रकारे. तर हे शेप आपण कटिंग करून घेऊयात. चला तर मग चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे बघा, हे हार्ट शेप आपला आता कट करून झालेला आहे. आता हे मी शिवून घेते. blouse पीस आहे त्यावरती आता हे आपण सरळ ठेवून घेतलेलं आहे, अस्तर कटिंग केलेलं. आता हे आपण व्यवस्थित पहिले शिवून घेऊयात. आता हे आपलं शिवून झालेलं आहे. आता हे आतला आपला जो कापड आहे ते आपण कट करून घेऊयात. एकदम सावकाश आणि पूर्ण अस्तर जसं आहे तसं आपण कट करून आता हे सरळ करून घेऊयात आपण. त्यानंतर आता आपल्याला कट लावून सरळ करून घ्यायचं आहे हे, आणि यावरती आता एक शिलाई मारून घेऊयात आपण. त्यानंतर आता आपल्याला यावरती एक लेस लावून घ्यायची आहे. पूर्ण बाजून आता आपल्याला हे शिवून घ्यायचं. आता हे शिवून झाल्यानंतर पूर्ण अस्तर आणि blouse जोडून घेते मी कट केलेला.
त्यानंतर नॉट लावून आता आपल्याला इथं फिनिशिंगसाठी लेस लावून घ्यायची आहे. एकदम सोपी डिझाईन आहे. लेस व्यवस्थित फोल्ड करून सरळ करून घ्यायची आहे आपल्याला. अशा प्रकारे दोन्ही साईडला लेस लावून आपला आता हा हार्ट शेप blouse डिझाईन तयार झालेली आहे. आता हे नॉट आहे, त्या नॉटला मी एक साईडला लेस लावून घेतलेली आहे. त्याला आता आपण फिनिशिंगसाठी लटकन तयार करून घेऊयात. आता हे आपल्याला लटकन तीन बनवायचे आहेत आणि त्याला छान अशी लेस लावून तयार केलेला आहे मी. तर इथं परत आपल्याला दुसरा लटकन जोडायचा आहे. एका इंचाच्या अंतरावर आता मी ह्या दुसरा लटकन जोडत आहे. दोन्ही बाजूला सारखेच लटकन आले पाहिजे. आता तिसरा लटकन लावायचा आहे आपल्याला. हल्ली खूप फॅशन निघालेली आहे तीन तीन लटकन लावायची आणि छान पण दिसतात हे. तुम्ही पण एकदा ट्राय करून पहा. बघा, अशा प्रकारे आपले हे तिन्ही लटकन आणि हार्ट शेप blouse डिझाईन तयार झालेली आहे. हा आता आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. कशी वाटली डिझाईन यावरती कमेंट करून सांगा. धन्यवाद.